बम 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 नमः पार्वती पते हर हर बम बम. मित्रांनो, स्वागत आहे आजचं तुमच्या नवीन ब्लॉगमध्ये. आता आपण चाललोय Nashikला. आज स्लीपर डबा नाही, आपला जनरल डबा आहे. तिकीट कन्फर्म नाही. हे बघ, हे गर्दी आपली सगळी. आमची मंडळी फुल झाली आहे. ठाण्याला बघा, भाऊ आला ठाण्याला.
आपण दोन बॅग इथे लावल्या का?
गर्दी वाढली आहे. जागा गेली नाही, बोलतो जागा करतो, उभा आहे स्वतः, जागा पण नाही गेली. कुठं जागा नव्हती. तू बोलला दादरला चढ, दादरला गाडी. आम्ही गेलो असतो CST ला. बाबाजी का असतोय
बाबाला जागा करायची बम बम बाबाला जागा करायची.
बाबा? No tension, only pension. Babaji. आमचा प्रथमेश कसा चिकना म्हणून आलाय बघा, गोंडस.
फुल नाचा
जनरल डब्याचा आनंद घेताना
बाबाजी शिवराम तलेकर.
बाबाजी, जनरल डब्याचा आनंद घेताना. आणि आमचा गोंडस बाळ. भांडणं चालू आहेत, भांडणं.
बाबा आपल्या रील बघतोय, ते पण टाक.
तिकडे भांडणं चालू आहेत. याला काही घेणं देणं नाही कोणाचं. आपली रात्र गेली पाहिजे, संपला विषय. भांडणं झाले. जनरल डबा म्हटलं की भांडणं होतच राहतात.
हळू चालू आहेत ते बघ ना.
इकडे झोपले. आमच्या कार्यकर्त्यांनी घेतले बसून, याला बसायला जागा नाही.
चप्पल काढ ना, नाही चोरणार.
आता बाकीचा ब्लॉग आपण नंतर बघूया. आता काढायला भेटणार नाही आपल्याला, गर्दी खूप आहे. बाकी बघूया पुढे आपण. रास्ता. फायनली मित्रांनो, आता 3 तासाचा प्रवास पूर्ण झाला आहे. Nashikला पोहोचलोय आम्ही. आता पुढे आता गाडी गेली आहे, दाखवतो तुम्हाला. कशी थंडी वाजते? हा, थंडी कशी वाजते? थंडी वाढली आहे, थंडी खूप थंडी आहे. फायनली Nashikला पोहोचून आता आम्ही चहा प्यायला जातो. इथं आमची मंडळी उभी आहे चहा प्यायला. 12 डिग्री ते थंडी आहे, खतरनाक थंडी आहे इथे. 12 डिग्री सेल्सिअसची थंडी आहे आणि आज चहा पितोय.
माझा बेटा
मी चहा पितोय.
चाय एक नंबर आहे. काकांनी पण थंब दिला आपल्याला. चाय बढिया. दोन जण थंडी वाजते इथं.
ए राणे तिकडे
थंडीसाठी सज्ज झालेत बघा. 12 डिग्री.
बा पोटात घे, व्हिडिओत पोट येईल.
हा हा बघा, हा एक चिकनी आयटम.
जादू जादू आमचा जादू एडी आहे.
बाकी कोणाला थंडी वाजत नाही, या दोघांना थंडी वाजते. 12 डिग्री. म्हातारा माणूस आहे ना, दाखवावं लागतं थोडं. आमची गाडी आली आहे एर्टिगा. गाडीत बसतो आणि आता भेटू Trimbakeshwarला आपण. जिथे जाईल तिथे स्वामींची भेट होते. आणि या दादाने आपल्या इथे स्वामींचे गाणे लावले. प्रवास चालू झालाय आपला. Trimbakeshwarला चाललो आता आपण.
आवाज आहे
काय बोलतो? त्र्यंबकेश्वर नगरीमध्ये आपले स्वागत आहे. आता आपण केली कमानी क्रॉस. पर पर्सन 100 रुपयाने आंघोळ करून घेतो आम्ही. इथे वेटिंग रूमला थांबलो आम्ही आता. दर्शनाला चाललो आता आपण, तयारी करून तयार झालो आम्ही आता सगळे. बघूया किती तास लागतात. समोर दर्शन बघतो, घ्या थोडंसं. मेरा गोलू बलवान मेरा दर्शन मंदिर आहे, बाहेरून घेतो दर्शन. बघा आज आमचे पोरांचे कपडे बघा कसे असले कुडते. त्र्यंबक बाबा त्र्यंबकेश्वर. तिलक लावून घेतो. तिलक लावून आता आम्ही निघालोय दर्शनाला देवाच्या. बघूया किती तास लागतात लाईनीत.
एक तासाच्या वर लागणार आहे आम्हाला वाटतं.
2 तास तर आरामात आहेत. बघूया, गर्दी खूप आहे आज, विकेंड आहे ना.
चला
चल दाखवतो. जिसका गुरु बलवान कसा आहे आमचा नेता, कसा चालतोय बघा.
आणि अजून प्यादा कुठे आहे? प्यादा पाठी आहे का? हे थांब, त्याला राहून दे, त्याला येऊ दे बाबा.
आणि हे 2 जण.
बाबा बरोबर
बघूया किती दर्शनाला लाईन लागते.
बाबाजीला घ्या रे, कुठे पण.
200 रुपयाची लाईन बंद होती, VIP दर्शन बंद होतं.
पुढे गेलो बाबाजीला, मग पुढे आवाज मारून घेता येईल.
आता आपण चला आपला सामान्य माणसाचं दर्शन घ्या.
पूजा चालू आहे महादेवाची. आज गर्दी आहे खूप दर्शनाला. बाबांची पूजा चालू आहे. बाबांची पूजा चालू आहे. बाबांची पूजा चालू आहे इथे. थंडी खूप आहे. सगळ्यांनी स्वेटर टोप्या घातलेल्या आहे.
हे नको दाखवू त्यांना माहिती.
म्हातार लोक आहेत.
चला चला.
3 तास झाले तरी आम्ही अजून लाईनीतच आहे.
आम्ही वैतागलो नाही आहे, पण कंटाळा नाही आला.
3 तास झाले तरी अजून लाईनीतच आहे. त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. मस्त भजन करताना भक्तीत गुंतलेले आमचे बाबाजी. हे कशाला हसतायत? तुम्ही पण भक्तीत गुंतताना तुम्ही पण टाळ्या वाजवा.
नाही, त्यांना वेगळाच इंटरेस्ट आहे.
बम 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 नम पार्वती पते हर हर बम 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 बम. घेतलं. आतमध्ये पोहोचले आपण आता. 3.5 तासच लाईन लावून आतमध्ये दर्शन घेऊया. बघू आतमध्ये भेटतं का, मोबाईल अलाउड आहे, बघूया व्हिडिओ काढायला भेटते का. अंत अंत तेरी माया ओ भोले बाबा, अंत अंत तेरी. शिव कैलाशो के वसे धारी धारो के दाता, शंकर संकट हरना ओ भोले बाबा, संकट संकर हरना. ओ शिव कैलाशो के वसे धारी धारो के दा. ओ शिव कैलाशो के वासी धारी धारो के दाता, संकट संकट हरना ओ भोले बाबा, शंकर संकट हरना. शिव कैलाशो के वासी धारी.
दर्शन झालंय आता, फोटो बिटो काढून घेतले. त्रिशूळ हे मंदिर दाखवतो. चल ये तिकडे चल. हे मंदिर आहे पूर्ण महादेवांचं, त्र्यंबकेश्वर. ब्रह्मा विष्णू महेश तीन रूपात आहे तिथे महादेव. झालंय दर्शन आता. हा ब्लॉग आता आपण इथे संपूया. ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.